वारणाली गंगानगर चौथी गल्ली येथे मुलाने घराची तोडफोड करून नव्वद हजाराचं नुकसान केले. या प्रकरणी आई साराबी गुड्डूसाब पेंढारी वय बहात्तर यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात घराची तोडफोड करणाऱ्या मुलाविरोधात तक्रार दिली असून पोलिसांनी अमानुल्ला गुडूसाब पेंढारी राहणार अष्टविनायक नगर सांगली याच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. फिर्यादीस त्यांचा मुलगा सांभाळत नसल्याकारणाने त्या विभक्त नातेवाईकांच्याकडे बिलाल मस्जिदजवळ झोपडपट्टी चांदणी चौक सांगली येथे राहत आहेत. त्यांचे जुने घर हे वारणाली गंगानगर गल्ली नंबर चार येथे आहे. तेरा जुलै रोजी दुपारी एक वाजता फिर्यादी यांचा मुलगा संशयित अमानुल्ला पेंढारी यांनी गंगानगर गल्ली नंबर चार येथील फिर्यादीच्या घराचे कुलूप फिर्यादीच्या परवानगीशिवाय तोडून घरात घुसून लोखंडी पारीने घराच्या खिडक्याच्या भिंती, पोटमाळ, कपाटाच्या भिंती, संडासचे भांडे फोडून अंदाजे नव्वद हजार रुपयांचं नुकसान केले, असे फिर्यादीने संजयनगर पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत म्हटले. त्यानुसार पोलिसांनी मुलावर गुन्हा दाखल केला असून पोलीस पुढील तपास करीत आहेत.